नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही चौथा हप्ता आहे तो आज अचानकच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. तर याचा मी लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवतो. त्या अगोदर जे परळी इथे कृषी प्रदर्शन कार्यक्रम झाला आहे त्या अंतर्गतच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यात आला आहे. तो लाईव्ह कार्यक्रम पहा. त्यानंतर तुम्हाला दोन हजार रुपये जमा झालेले लाईव्ह प्रूफसुद्धा दाखवणार आहे.
या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय. आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं, मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. आम्ही ठरवलं भावांतर योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. कॅबिनेटचा निर्णय घेतला. दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही, पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासनं आम्ही करतोय, याचा देखील मला अतिशय मनापासनं आनंद आहे. मी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य फडणवीस साहेब. मागणे न काही, बोलणे न काही, आधाराची ग्वाही देत रहा. यानंतर या कृषी महोत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्ताने अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता आपण या ठिकाणी ऑनलाईन रिमोटची कळ दाबून उद्घाटन करीत आहोत.
लोकप्रिय हे नेते ठरले बहुमताने येथे, महाराष्ट्राला बघा.
धन्यवाद सर.
तर अशा प्रकारे या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. तुम्ही ते लाईव्ह प्रूफ बघू शकता. N S M N Y म्हणजेच नमो सन्मान निधी योजना या योजनेचे आज एकवीस तारखेला हे दोन हजार रुपये जमा झाले आहे.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया अतिशय महत्त्वपूर्ण योजनेचं. यानंतर दुसरा मह- प्रमुख कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत.
तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका.
कॉफी टेबल बुकचं विमोचन सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मंचावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आपण या ठिकाणी करणार आहोत.
धन्यवाद.
खरीप दोन.